यामध्ये सुद्धा डावा पायाची गुडघ्यात घडी घालायची आहे. 1 या क्रमांकाला ती आपल्या बैठकीजवळ आणून ठेवायची आहे. 2 या क्रमांकाला मात्र आपला उजवा हात उचलायचा आहे आणि तो डाव्या हाताच्या समोर नेऊन ठेवायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही हातांचे बोटं हे विरुद्ध बाजूला असतील आणि दोन्ही हातांमध्ये 1 ते 1.5 फूट अंतर असेल. वक्रासन प्रकारमध्ये आपण असं ठेवलं होतं आणि वक्रासन प्रकार 2 मध्ये आपण दोन्ही हातांची जे बोट आहे ते विरुद्ध बाजूला ठेवणार आहोत. दोन्ही हातांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर घ्यायचं आहे. 3 या अंकाला सावकाश मान डावीकडे वळवायची आहे, पाठीमागे बघायचं आहे. 3 आसन स्थिती पूर्ण झाली आहे. या आसन स्थितीमध्ये काही वेळ स्थिर राहायचा प्रयत्न करायचा आहे. आसन सोडताना 1ला मान सरळ करायची आहे. 1 मान सरळ सावकाश पद्धतीने. 2ला आपले दोन्ही हात जागेवर ठेवायचे आहेत. डावा हात जागेवर, नंतर उजवा हात जागेवर. 3ला आपला डावा पाय सरळ करायचा आहे. आता हेच आसन आपण उजव्या पायाने करणार आहोत. 1 उजवा पाय जवळ, गुडघ्यात घडी घालायची आहे. 2 डावा हात उचलून आपल्या उजव्या गुडघ्याला रेटा देत हा डावा हात आपला उजव्या हातासमोर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्याच वेळेस आपला जो उजवा हात आहे तो पाठीमागे फिरून घ्यायचा आहे आणि दोन्ही हातांचे बोट हे विरुद्ध दिशेला, दोन्ही हातांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर. 3ला मान सावकाश पद्धतीने उजवीकडून मागे वळवायची आहे. आसन स्थिती पूर्ण झाली आहे. सावकाश आसन सोडणार आहोत. 1ला मान सरळ करायची आहे. 1 मान सरळ सावकाश पद्धतीने. 2ला आपले दोन्ही हात जागेवर न्या. 2 3ला उजवा पाय सरळ करायचा आहे. 3. बैठक स्थिती.